होय.
हा टीम.
घेती. इकडे इकडं दिसतात मागच्या, खूप मागच्या नाही दिसत, फक्त पुढच्या पुढच्या दिसतात.
येते का सगळ्या? उंच उंच धर.
हम्म हम्म हम्म. हो, येते येते बघा. दमानी या, काट लागतील.
असं करा, असं असं.
त्यातनं खाली पण बघा नाही.
या पुढं सगळ्यांनी.
आल्या का बघा सगळं.
येतात येतात. तर अशी गुलाबांच्या फुलांची बाग आहे खूप मोठी. तर आम्ही आलोय, आमच्या इथल्या फरतडे काकी, त्यांना सगळी काकीच म्हणतात. तर आलोय, तर बघू शकता.
पूजा पूजा सेल्फी काढ
तर फुलं पण बघू शकता, तुम्हाला मी दाखवते. बघा किती कळ्या लागल्यात.
तुम्ही ते ब्लॉगिंग करता काय?
ते अगोदर बघून घ्या, नंतर सांगते ते. नाही आला होय.
होय, बघू शकता.
नाही आला होय.
तर आपण म्हणतो एक घरी झाड लावलं तर त्याला किती सांभाळायला लागतं. तर ही पूर्ण बाग आहे. तर बघू शकता तुम्ही किती कळ्या आल्यात. तर फुलं येतात बायका मागून. तर आम्ही आलोय बघायसाठी, एक व्यवसाय कसा असतो तो बघण्यासाठी आम्ही आलो. तर बघू शकता ह्या साईडला पण.
घे आता महिला सगळ्या.
तुम्ही कळी बघा, आपल्या घरची जर घरी लावली तर झाडाची कळी एवढी, पण ह्याची कळी एवढी मोठी आहे, तेव्हा फुल सुद्धा एवढं मोठं असतं. आणि गुलाबाच्या फुलांचं मार्केट खूप जोरात आहे. येतात येतात या सगळ्यांनी.
माती किती आणायला लागली असेल.
तर येतात.
सगळ्यांना घे.
हो घेते. या सगळ्यांनी.
मला पण घे.
थांबा माग.
चल पुढे.
चला चला बागेमध्ये. आणि मग खाली बघा लाल माती मध्ये गुलाबाची झाडं लावलेत त्यांनी.
वरच बघू नका मला, खाली बघा, वर बघा, फुलं बघा.
<laughs> फुलं बघा, साईडला बघा, इकडं तिकडं बघा, हे का नाही?
कसं केलंय हे बघा, फुल गुलाबी वगैरे कसं आलं.
गुलाबाचं फुल बघा. आणि ही कळी दाखवते मी तुम्हाला, कळी.
हा फोटो काढा फुलापाशी उभा राहून. गुड मॉर्निंग टाकायला.
बघू शकता सगळीकडं फुलं आलेत गुलाबाची. तर ह्याची मेहनत पण तेवढीच असते. बघू शकता वरती पण.
निसर्गाची कला बोलत ना पण.
हो हो, बघतोय की. लागलं का? तर आम्ही सगळेजण आलतो बघायसाठी खास त्यांच्या फार्म हाऊसवरती. तर छान असं आहे. हो हो, बघते. तर आलो तर त्यांचं बघितलं आम्ही.
माहिती बाहेर घेऊ आपण बसून.
हो, तर आपल्याला ती माहिती सांगते, तर आपण बाहेर ऐकणार आहे. चला.
काकी इथे जा, थांबा कशाला.
तर चला, सगळेजण येतात पाठीमागनं.
हळदी कुंकाला आलता ना? नाही वय.
मी माझा मामा एक्सपायर झाला म्हणून पुण्याला गेलो.
आम्ही आलतो की हळदी.
मी नाही का म्हणलं मामा एक्सपायर झाला.
भारी आहे.
हो बघा, चला चला.
क्लॅरिटी चांगली आहे बरं का मोबाईल.
दिसतंय का? हो हो, येऊ दे येऊ दे, फिरवते. बसूया. छान आहे खाली हराळी मस्तपैकी.
खाली बसलं तरी काय नाही, हराळीत बसलं तरी.
मला वाटलं पाणी जाईल.
काढतो कारण ते डासामुळे.
हो मग काय, बसा सगळी येतात सगळी जणी.
5 मिनिटं.
काय नाही, हराळीत छान वाटतंय, गार वाटतंय.
तर बसलोय त्यांचं पाठीमाग घर बघू शकता. तर आलोय आम्ही सगळे बसलोय. बसा, फोटो काढते तुमचा.